हो, तर मी आता असे छोटे छोटे घरगुती व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कारण मोठे व्हिडिओ बनवायला आहे ना वेळ भेटत नाही, घरातले पण कामं असतात आणि बाहेर पण शूटिंगला जावं लागतं. तर असे छोटे छोटे ब्लॉग बनवून टाकत जाईल. जर आवडले तर सांगा. आता आमच्या इथे ना शनिवार बाजार आहे आज, तर चला तुम्हाला चला बाजार दाखवते मी तुम्हाला. बघा, आमच्या घराच्या बाजूलाच खूप मोठा भाजीपाल्याचा बाजार भरतो आणि खूप गर्दी असते शनिवारी, आणि इतर दिवशी पण खूप गर्दी असती, पण शनिवारी जास्तच असते. हा घराच्या बाजूचा परिसर आहे. चला आता आई काहीतरी बनवते. काय बनवू राहिली? बघा, ही माझी आई आहे आणि तुम्ही पाहिलेलंच आहे व्हिडिओमध्ये. कांद्याची पात बनवती. चला आता तुम्हाला इकडं देवघर दाखवते. इथं मंदिर आहे छोटंसं. आई, काही दोन शब्द बोलायचं का? माझी आई ना खूप छान स्वयंपाक बनवते नाही का. ह्या बा कांद्याची पात बनवली, कुठूनच मिरच्या टाकतो आम्ही, चवदार लागती भाजी. आई इकडं बघ ना.
हा काय?
चला आता आईची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं ती जास्त बोलत नाही. आणि इथं आमचा पांडा बसलेला आहे बघा. असे छोटे छोटे ब्लॉग मी बनवणार आहे. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण <coughs> मोठे व्हिडिओला वेळच भेटत नाही आणि हेच कसा तरी वेळ काढून छोटे छोटे ब्लॉग बनवत जाईल. <coughs> मला बाहेरच्या पण चॅनलवर जावं लागतं शूटिंगसाठी, त्याच्यामुळं वेळ भेटत नाही माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकायला. माझ्या चॅनलचं नाव आहे Jyoti chi dhamal.
पण आत्ता चाललं आहे असं रोज व्हिडिओ टाकत जायचा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून पण सांगा व्हिडिओ कसा झाला. म्हणजे थोडा जर व्हिडिओचा रिस्पॉन्स वाटला तर मी अजून खूप सारे व्हिडिओ टाकत जाईल दुसऱ्या चॅनलवर. शांता नाव आहे व्हिडिओमध्ये आणि माझ्या व्हिडिओ चॅनलवरती पण शांताच आहे. तर मग माझं काम तुम्हाला कसं वाटतं ते पण सांगा आणि तुम्हाला कसे कसे व्हिडिओ पाहिजे. कॉमेडीचे पण मी बनवत जाईल, कधी मधी कॉमेडीचे पण टाकत जाईल, कधी घरगुती टाकत जाईल. तर मग तुम्ही सांगा तुम्हाला जास्त कोणते व्हिडिओ आवडता ते मी बनवून टाकल. आणि आता हा छोटासा दोन तीन मिनटाचा ब्लॉग आहे, तर बघा, कमेंट करून सांगा कसा वाटला. चला आता मला स्वयंपाक करायचा आहे, पोळ्या बनवायच्या आहे, तर व्हिडिओ बंद करते मी.